आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या पातळीवर जागा वाटपाचा तिढा बऱ्यापैकी मार्गी लागला आहे. मात्र महायुतीमध्ये ichalkaranji, करवीर, kolhapur उत्तर व चंदगड मतदारसंघात घोडे अडले आहे. आघाडीच्या तुलनेत महायुतीमध्ये फारसे आलबेल दिसत नसून अंतर्गत लाथाळ्या मोठ्या प्रमाणात आहेत. त्यात आमदार vinay kore व आमदार prakash awade या मित्रांनी 4-4 जागांची मागणी करत युतीसमोर हबकी डाव टाकला आहे. आवाडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर केलेल्या टीकेमुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांत अस्वस्थता असून निवडणुकीच्या तोंडावर घातक मानले जाते. देशातील इतर राज्यांच्या सोबत महाराष्ट्राची निवडणूक झाली नाही. निवडणूक जेमतेम महिनाभर लांबणीवर गेली असली तरी राजकीय पक्ष नेटाने तयारीला लागले आहेत. महायुती व महाविकास आघाडीमध्येच सरळ सामना होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचे विद्यमान 4 आमदार आहेत. या जागा कायम राहण्यासाठी काँग्रेसचा प्रयत्न असला तरी त्यांना करवीर, दक्षिण, हातकणंगले तसेच राधानगरी किंवा उत्तर पैकी एक, तर उद्धवसेनेला शाहूवाडी, शिरोळ तसेच उत्तर किंवा राधानगरी पैकी एक व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला कागल, ichalkaranji, चंदगड मिळण्याची दाट शक्यता आहे. महायुतीमध्ये 10 जागा आणि 5 पक्ष असल्याने गुंता वाढत आहे. शिंदेसेनेला राधानगरी, करवीर उत्तर, भाजपला दक्षिण, ichalkaranji तर राष्ट्रवादीला कागल, चंदगड, शिरोळ मिळू शकतात. जनसुराज्य ला शाहूवाडी, हातकणंगले मिळणार हे निश्चित आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.